नमस्कार, आपल्या काय भावना आहेत सर?
हा जो 1992च्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रम आयोजित केला, यातून या ठिकाणी आमची एनर्जी बूस्ट झाली. आम्हाला त्या काळामध्ये विद्यार्थ्यांनी नेल्यासारखं झालं आणि विद्यार्थ्यांची प्रगती पाहून सगळी कित्येकजण शिक्षण क्षेत्रामध्ये आहेत, आमचीच धडे ते गिरवत आहेत आणि कोणत्याही क्षेत्रात असलेल्या सर्व मुलांची प्रगती पाहून त्यांची समाजसेवा आणि असे गुणी विद्यार्थी आम्हाला मिळाले, त्यांना आम्हाला शिकवायला मिळालं, याबद्दल आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो आणि त्यांनी असंच उत्तम कार्य करून इतरांना समाजामध्ये चांगला आदर्श घडवून द्यावा ही अपेक्षा करतो. आणि
विद्यार्थ्यांना काय उपदेश करसान आपण विद्यार्थ्यांना?
विद्यार्थ्यांनी समाजात राहून समाजाची सेवा करावी. आपण जे कमवतो त्या ठिकाणी ते इतरांचाही त्याच्यात हक्क आहे आणि कमवताना प्रामाणिकपणाने करावं. आपण कुठल्याही क्षेत्रात असलात तरी ते काम आपलं प्रामाणिकपणाने करावं. प्रत्येक पैईवर आपला अधिकार आहे हे आपल्याला मनाला वाटलं पाहिजे. उत्तम प्रकारचे नागरिक बना, इतरांना सहकार्य करा, आनंदी राहा, इतरांना आनंदी करा, हेच या ठिकाणी विद्यार्थ्यांना उपदेश ठरेल.
या कार्यक्रमानिमित्त आकाशामध्ये विखुरलेले अनेक पाखरं, आमच्या अनेक मित्रमंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झाले. ते 33 ते 35 वर्षानंतर आमचा हा झालेला विरह आज या कार्यक्रमाच्या प्रसंगी आम्ही सगळे एकत्र आलो. बऱ्याच वेळा आम्ही 35 वर्षानंतर पाहिल्यानंतर एकमेकाचे संपूर्ण शरीरयष्टी बदललेली होती, चेहरे बदललेले होते, त्यामुळं आम्हाला हा बॅच लावण्याची वेळ आली. परंतु त्यानंतर जो आनंद आम्हाला एकमेकाला भेटून झाला तो खूप द्विगुणित झालेला होता. त्याचप्रमाणे एवढ्या वर्षानंतर आमचे सर्व गुरुजन वर्ग या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांच्याशी आमचा कॉन्टॅक्ट झाला आणि ते या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांना भेटून त्यांचं आदरयुक्त भीती त्यांच्याविषयी होती, परंतु ती आता अशाच प्रकारे त्यांचं मार्गदर्शन आम्हाला यापुढेही मिळत राहणार आहे. त्यांना भेटून आम्हाला खूप आनंद झाला. अशाच प्रकारचे कार्यक्रम आम्ही दरवर्षी घेण्याचं नियोजन केलेलं आहे आणि अशाच प्रकारची ऊर्जा या कार्यक्रमातून आमच्या गुरुवर्यांना, आमच्या सर्व मित्र मैत्रिणींना मिळणार आहे आणि त्यातूनच नवीन उमेद आमच्या सर्वांना मिळणार आहे. नवीन जीवन, चांगलं आनंदाचं भरभराटीचं आम्ही या उर्मीवरच जगणार आहोत. तर एवढंच मला या आजच्या कार्यक्रमानिमित्त सांगावंसं वाटतं.
आपल्या काय भावना बोला.
आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने जवळजवळ आम्ही 35 वर्षाने सर्व मित्रमैत्रिणी एकत्र आलो. सध्या आमचे सगळे मित्रमैत्रिणी सामाजिक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, या निमित्ताने एकमेकांना भेटणं झालं. आम्ही सर्वांनी कोरोनाचं एक महाभयंकर संकट अनुभवलं. त्यानंतर उद्याचा काय भरवसा आणि सध्याच्या धकाधकीच्या जीवनामध्ये अनेक मित्रमैत्रिणींनी एकत्र येऊन स्वतःला आनंद घेणं, समाजाप्रती आपले असणारी जी काही कर्तव्य आहेत ती पार पडणं, अशा अनेक विचारांनी आम्ही बूस्ट झालेलो आहोत. आमचे सर्व गुरुजन वर्ग या निमित्ताने आम्हाला भेटले, ज्यांनी आम्हाला जे स्पून फिडिंग केलं त्यामुळे आम्ही खरं तर समृद्ध झालेलो आहोत. मी तर असं म्हणेल की समाजाला अशा शिक्षकांची वारंवार गरज आहे. परमेश्वराने आमच्या अशा गुरुतुल्य शिक्षकांना पुनर्जन्म द्यावा ही सुद्धा भावना मला या निमित्ताने बोलावीशी वाटते. कारण दिवसेंदिवस शिक्षण क्षेत्र सुद्धा आता भ्रष्ट होत चाललंय, संपत चाललेलं आहे. या शिक्षकांनी आम्हाला ज्या पद्धतीने घडवलं त्यामुळे आम्ही समाजाच्या ऋणामध्ये राहू इच्छितो. या समाजाचं भलं करण्यामध्ये, काही सामाजिक उपक्रम करण्यामध्ये आम्ही कटिबद्ध आहोत असं मला वाटतं. या निमित्ताने सर्वजण आले आणि एक प्रकारचा चार्म सगळ्यांना मिळाला. असंच आम्ही वेळोवेळी भेटू आणि समाजाप्रती, देशाप्रती आम्ही कटिबद्ध आहोत.
आपल्या विद्यार्थ्यांना आपण काय सांगसाल तुमच्या?
विद्यार्थ्यांनी ज्या पद्धतीने या शिक्षकांनी आम्हाला शिकवून ते आम्ही रिपिटेशन केलं. आता सध्या फक्त विद्यार्थी ऐकतात आणि वेगाने विसरून जातात. तसं न होता दिवसेंदिवस मला असं वाटतं विद्यार्थ्यांचं श्रवण कौशल्य वाढलं पाहिजे. तर ऐकण्याची सवय या नवीन पिढीला लागणं गरजेचं आहे, कारण आम्ही ऐकून मनन करून मग तयार झालो. तसं आजच्या काळामध्ये होत नाही, हे होणं गरजेचं आहे. आलेल्या या सगळ्या माझ्या सहकार्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना ऐकवण्याची सवय लागावी, कारण ही पिढी कमी ऐकते आणि जास्त वेगाने कृती करते. तर त्यांच्या मेंदूवरती एक प्रकारचं जे काही आवरण आहे टेक्नोसॅवीचं, ते थोडंसं कमी झालं पाहिजे. यातून ही मुलं संस्कृतीचं रक्षण करतील, आपल्या संस्काराचं रक्षण करतील, पर्यायाने देशाची सेवा करतील.
1991-92 या सालामध्ये आम्ही दहावी इयत्तेमध्ये होतो. आज जवळजवळ 34 वर्षानंतर आम्ही एकत्र आलेलो आहोत. एवढ्या वर्षानंतर भेटल्यानंतर, बालपणीचे मित्र एकत्र आल्यानंतर खूप आनंद झाला. सगळ्यांनी एकमेकांच्या भावना एकमेकांशी शेअर केल्या आणि हे गेट टुगेदर असंच दरवर्षी सुरू राहावं अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद.
धन्यवाद.